नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे. मित्रांनो, व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे काय आहे, तर हा व्हिडिओ ही माझी स्वतःची गाडी ॲक्टिवा आहे याबद्दल करत आहे. मित्रांनो, ही बी एस सिक्स गाडी आहे. या गाडीला मला सेन्सर हा प्रॉब्लेम ताप देतो. हे इकडे आहे जरा कॅमेरा, हे बघा, हा सेन्सर आहे. त्यामुळे या ठिकाणी बारामती कसबा या ठिकाणी आपलं होंडाचं शोरूम आहे. या ठिकाणी मी गाडी आणलेली आहे. ही गाडी चेक करून सांगणार आहे मी तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे. मित्रांनो, व्हिडिओ एवढा शेअर करा. ह्याच्यामध्ये मॅग्नेट कॉईल असतात, ह्या मॅग्नेट कॉईलची किंमतही जास्त आहे. हा मॅग्नेट कॉईल टाकल्यानंतर आपण तिथं विचारणार आहे की बाबा ही मॅग्नेट कॉईल टाकल्यानंतर त्याची किती कशी प्रोसेस असते, काय असते. आणि त्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला मी सगळा दाखवणार का ते व्हिडिओ मोठा होईल मित्रांनो, पण तुम्हाला सगळा व्हिडिओ बघायचा आहे. तर चला, धन्यवाद. मित्रांनो, या ठिकाणी गाडी आणल्यानंतर हे असं तुम्हाला लॅपटॉप चेकिंग आहे. आता आपली गाडी लॅपटॉप चेकिंगला लावली आहे, हे बघू शकता. या ठिकाणी येथले जे सर आहेत त्यांनी गाडी लॅपटॉप चेकिंगला लावलेली आहे. सर, किती वेळा असतं तुमचं गाडी चेकिंग? हा, किती वेळा असतं? बरं ठीक आहे, सांगतात ते, करा चेकिंग. तर हे पाहू शकता, ही गाडी सेन्स करते. हे बघा, त्यांनी लावलेलं आहे. या ठिकाणी गाडीचा लोगो आलेला आहे. आता डिटेल्स, सिस्टीम, करंट सिच्युएशन काय आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला लॅपटॉप सांगणार आहे. मित्रांनो नमस्कार, आपण आता महालक्ष्मी होंडा शोरूम या ठिकाणी आहे. सर नमस्कार. सर, या ठिकाणी मी आता माझी ॲक्टिवा गाडी सिक्स जी सोडलेली आहे.
नमस्कार.
जसं की आपण आता लॅपटॉपवरती चेक केलं तर तो आपल्याला मॅग्नेटचा प्रॉब्लेम आलेला आहे.
हो हो.
तर तुम्हाला काय सांगायचं आहे, हा जो मॅग्नेटचा जो इश्यू आहे हा प्रत्येक गाड्यांना, मी आज दोन तीन गाड्या बघितल्या या ठिकाणी, सगळ्यांनाच आहे. याबद्दल तुमचं काय मत आहे सर?
कॉईलचा इश्यू बघा कसं माहिती आहे का, प्रत्येक गाड्याला नाही सांगू शकत, युजेसवरती पण डिपेंड आहे की अं, म्हणजे कोणाचा किती यूज आहे, किती रनिंग आहे, किंवा आपण किती यूज करतो स्टार्टर त्याच्यावरती, किंवा बॅटरी किती वीक आहे, किंवा बॅटरी किती ओव्हरचार्ज करते, ह्या सगळ्या गोष्टी.
बरोबर आहे. सर, असं समजा मी आज ही गाडी नवी घेतली, नवीन गाडी घेताना तुमच्या काय ट्रॅक कसा असतो?
हां, आमचा क्रायटेरिया असा असतो की त्यांना सर्व्हिस रिलेटेड पूर्ण इन्फॉर्मेशन द्यायची कस्टमरला, की कस्टमरला किती सर्व्हिसेस फ्री आहेत, त्याच्यानंतर त्यांना त्याच्यामध्ये काय काय बेनिफिट्स आहेत, म्हणजे ए एम सी आहे आपली annual maintenance contract plus ॲन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट आहे सर,
ओके ओके हम्म. बरोबर आहे. E M C म्हणजे काय? अच्छा, त्याची किती प्राइस असते साधारणतः?
त्याची साडेसातशे रुपये प्राईस असते.
साडेसातशे.
हां, त्याच्यामध्ये तुम्हाला लेबर जो कॉस्ट असतो तो फ्री असतो, तर त्याच्यात तुम्हाला तीन वेळा लेबर कॉस्ट फ्री मिळणार.
ठीक आहे. पुढं सर? ओके हम्म. बरोबर.
जो आपला नॉर्मली जो काही लेबर लागतो तो त्याच्यात लागत नाही.
म्हणजे ज्या माणसाने ती गाडी परचेस केलेली त्यांनी तीन वर्ष तुमची इथं सर्व्हिसिंग केली पाहिजे.
नाही नाही, हे जे एम सी कॉन्ट्रॅक्ट आहे ना, हे एक वर्षाचं असतं, हे प्रत्येक वर्षाला रिन्यू करावं लागतं.
एक वर्षाचा असतं. बरं, त्या व्यक्तीने तुम- किती वर्षापर्यंत तुमच्या शोरूमला सर्व्हिसिंग करायला पाहिजे?
हे बघा, तसं तर मग तुम्ही दहा वर्ष करू शकता.
बरोबर आहे.
दहा वर्षापर्यंत आपण वॉरंटी देतो कस्टमरला.
आता या गाडीमध्ये साधारणतः किती सेन्सर असेल, काय सांगू शकता तुम्ही?
सेन्सर याच्यात टोटल माझ्या मते नऊ एक सेन्सर असतील.
नव्वद सेन्सर.
हां.
त्यातले बिग प्रॉब्लेम करणारे जे रेग्युलर आता कसं कंटिन्यू गाडी चालते, हवेचा म्हणा किंवा आमचं म्हणा, काय त्याला डस्ट बसू शकते.
हां, पण प्रत्येक सेन्सरचं ते युजेसवरती डिपेंड आहे.
बर, त्यातला नव्वद मधला कुठलाही सेन्सर जरी गेला तरी तुमच्या इथंच गाडी आणायची.
हो, आपण वॉरंटीमध्ये करून देणार ते. जर गाडी स्टँडर्ड वॉरंटी तीन वर्षाची असते आणि जर तुम्ही त्याच्यात ई डब्ल्यू घेताय तर प्लस सेवन इयर, म्हणजे दहा वर्षापर्यंत तुम्हाला त्याची वॉरंटी मिळणार.
वॉरंटी किती वर्षाची तुमची? ओके. हा, ओके.
त्या दहा वर्षामध्ये क्रायटेरिया एवढाच असतो की तुम्हाला कंपल्सरी सर्व्हिसिंग इथे करावी लागते प्रत्येक तीन साडेतीन महिन्यात.
तर आता ही माझी गाडी आहे, ही गाडी दोन हजार वीसची आहे, ह्याची वॉरंटी संपलीच असणार आहे.
हो, आपण चेक करूया सिस्टममध्ये.
ठीक आहे, बरं ठीक आहे. एक्झाम्पल माझी गा- गाडीची वॉरंटी संपलेली, तर यापुढं तुमची स्टेप कशी असणार आहे?
हो, स्टेप याच्यानंतर तुमची जर वॉरंटी संपली असेल तर आम्ही तुम्हाला ई डब्ल्यू प्लससाठी पिच करणार.
ओके.
त्याच्यात तुम्हाला बेनिफिट सांगणार की कोणकोणते पार्ट तुम्हाला अंडर वॉरंटीमध्ये मिळतील आणि क्रायटेरिया सांगणार तुम्हाला.
तर साधारणतः एक ॲज नॉर्मल त्या कॉईलची काय प्राइस असेल? एक समथिंग अमाऊंट चार हजार अमाऊंट तुम्ही आम्ही पे करायची, प्लस तुमचा तो साडेसातशे रुपयाचा तो अं,
साडेतीन ते चार हजार रुपये. नाही, ते एम सी वेगळं आहे, ते सर्व्हिससाठी आहे, वॉरंटी वेगळं आहे, ई डब्ल्यू वेगळं आहे आणि ई डब्ल्यू प्लस वेगळं आहे.
हां
ह्या तिन्ही गोष्टी वेगवेगळ्या आहेत. जर कस्टमरने समजा तीन वर्षामध्ये ई डब्ल्यू घेतलं नसेल तर तो चौथ्या वर्षी ई डब्ल्यू प्लस घेऊ शकतो आणि त्याचा बेनिफिट त्यांना पुढच्या तीन वर्षापर्यंत मिळतं.
ओके. तर आता तुम्ही या ठिकाणी कामकाज बघता, मला सांगा बेसिक गाड्या येतात, जास्तीत जास्त कोणत्या सेन्सरला प्रॉब्लेम असतो?
हो, मी तुम्हाला तेच सांगितलं ना साहेब की फिक्स मी सांगू नाही शकत कोणते सेन्सर सेन्सर आहेत.
पण तरी का
भरपूर आहेत, इंजेक्टर आहेत, मॅग्नेट कॉईल आहेत, थ्रोटल बॉडी आहे, भरपूर काही असे सेन्सर आहेत. पण
ओके, म्हणजे ही जी बी एस सिक्स गाडी आहे तुम्ही आज समोर बघता मित्रांनो, या गाडीला नव्वद सेन्सर लागलेले आहेत.
नव्वद नाही सर, नऊ सर.
सॉरी नऊ, सॉरी नऊ नऊ सेन्सर लागलेले आहेत आणि नऊ सेन्सर पैकी सरांचं म्हणणं आहे की कोणत्या सेन्सरला कधी प्रॉब्लेम सांगता येत नाही.
हां,
जसं की आज आपला हा सेन्सर गाडीचा लागला आहे आणि आज आपली गाडी चेक होणार आहे, जर आपली गाडी वॉरंटीमध्ये नसेल तर आपल्याला त्याचे पैसे पे करावे लागणार आहे मॅग्नेट कॉईलचे, प्लस त्यांचा जो काय पास असेल तो घ्यावा लागणार आहे. पण मित्रांनो मला एक अजून एक सांगायचं आहे की ज्या ठिकाणी तुम्ही गाडी परचेस करताय या ठिकाणी बघा मित्रांनो, नक्की हे करा, हे करा, माहिती आहे मित्रांनो, ज्या ठिकाणी तुम्ही गाडी परचेस करताय त्या ठिकाणी जरूर त्या ठिकाणी ते जे शोरूम आहे त्या ठिकाणी विचारा की आम्ही गाडी घेतल्यानंतर ना आम्हाला इथं किती दिवस आम्हाला सर्व्हिसिंग करायची आहे आणि हे जे सेन्सर लागलेले आहेत हे जर उद्या सेन्सर जर गेले तर याला नक्की उद्या किती पैसे भरावे लागतील, हा मोठा प्रश्न आहे मित्रांनो. आज माझ्या खिशातले पाच सहा हजार रुपये जाणार आहेत, कारण एकतर सेन्सरची चुकी म्हणा किंवा ज्या टायमिंगला आम्ही गाडी घेतली त्या व्यक्तीने आम्हाला सांगितलं नाही, माहीत नाही आता चूक कोणाची, पण कस्टमरची चुकी आहे का नाही हे तुम्हाला व्हिडिओमध्ये मला सांगायचं आहे. आणि या ठिकाणी महालक्ष्मी कसबा होंडा शोरूमला आम्ही आहे. या ठिकाणी खरंच जर कोणी गाडी घेतली असेल तर त्यांनी मला कमेंट्समध्ये सांगा की बी एस सिक्स गाडी वापरणाऱ्याला काय काय प्रॉब्लेम येतो. मित्रांनो, ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. माझ्या व्हिडिओला लाईक नाही केलं तरी चालेल, मला लाईक नको, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, आपण आता श्रीनाथ होंडा कसबा या ठिकाणी आहे आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, या ठिकाणी आपण आता आपली ऍक्टिवा गाडी आणलेली आहे आणि Honda extend warranty plus ten years coverage, right sir?
हो.
तर हे सर आपल्याला सांगतील. सर, हे जे तुम्ही वॉरंटी लावलेली आहे या ठिकाणी काय आहे नक्की? हे सगळे आपण पार्ट्स बघत आहे गाडीचे, तर कसं आहे जर थोडंसं समजून सांगा सर.
अ, याच्यामध्ये कसं माहिती आहे का, याच्यामध्ये दोन असतात. एक ई डब्ल्यू, ई डब्ल्यू म्हणजे एक्सटेंडेड वॉरंटी आणि सेकंड आहे ई डब्ल्यू प्लस म्हणजे एक्सटेंडेड वॉरंटी प्लस.
ओके.
ह्याच्यामध्ये असं असतं की तुम्ही तुमच्या गाडीला स्टँडर्ड वॉरंटी असते तीन वर्षाची, बरोबर.
हां हां
जर तुम्ही ई डब्ल्यू घेताय तर याच्यामध्ये तुम्ही प्लस इयर ॲड करू शकता आणि ह्या इयरची ही कॉस्ट आहे.
ओके. ओके.
जर ही तुम्ही कॉस्ट पे केली तर तेवढे इयर तुम्हाला त्याची वॉरंटी मिळणार. आणि जर समजा एखाद्या कस्टमरने ही जर ई डब्ल्यू नाही घेतलं नव्वद दिवसात तर त्याला तिसऱ्या वर्षानंतर ई डब्ल्यू प्लस आपण चालू करू शकतो, म्हणजे चौथ्या वर्षाला.
ओके. ओके. हां हां
आणि चौथ्या वर्षाला जर तुम्ही चालू केलात तर इथे बघा तीन वर्ष तुम्हाला ॲडिशनली मिळणार.
बरोबर आहे.
त्याची कॉस्ट आहे तेराशे शहाऐंशी रुपये. ही जी आहे अप्रॉक्सिमेटली आहे, म्हणजे याच्यात कमी जास्त होऊ शकतं, शंभर दीडशे रुपयाचा फरक आहे.
ही गाडीच्या सीसी नुसार डिपेंड आहे.
हा, सी सीनुसार डिपेंड आहे.
मला वाटतं स्कूटर आणि मोटरसायकल दोन्हीचा तुम्ही ते लावलेलं आहे ना?
मोटरसायकल हा दोघांचं आहे. खालचं जे आहे ते मोटरसायकलचं आहे, वरचं जे आहे ते स्कूटरचं आहे.
ओके.
इथे पण सेम तसंच आहे. तर हे जर तुम्ही घेताय तर याच्यामध्ये तुम्ही टेन इयर्सपर्यंत पण घेऊ शकता गाडी घेतल्यापासून.
Okay okay
जर तुम्हाला कोणी एक्सप्लेन नाही केलं तर तुम्ही तीन वर्ष स्टँडर्ड वॉरंटी प्लस तीन वर्ष अजून ॲडिशनली घेऊ शकता ई डब्ल्यू प्लस.
okay okay sir.
फक्त याच्यामध्ये क्रायटेरिया एवढाच असतो साहेब की तुम्हाला सर्व्हिसिंग जी आहे ती टाईम टू टाईम सर्व्हिस सेंटरला करावी लागते. एक तीन
याची सर्व्हिसिंग तुम्हाला एकही चुकता कामा नये.
हा एकही चुकता कामा नाही.
जसं की आपल्या गाडीचे दोनच सर्व्हिसिंग झालेले आहेत, एक सर्व्हिसिंग नसल्यामुळे आपल्याला केव्हा ती पैसे पे करावे लागलेले आहेत.
हा हो बरोबर बरोबर.
बरोबर आहे सर? म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही गाडी आणल्यानंतर जसं सरांनी सांगितलं, हे पॅकेज तुम्ही घ्याच हे माझं असं म्हणणं आहे. परंतु ज्या टाइमला तुम्ही गाडीची सर्व्हिसिंग करताय ना, तर ते शोरूमला एकही सर्व्हिसिंग तुम्ही चुकू नका, जेणेकरून हा पॅकेजचा तुम्हाला फायदा होणार नाही.
आणि याच्यामध्ये हे सगळे पार्ट्स आहेत, हे सगळे पार्ट्स तुम्हाला वॉरंटीमध्ये मिळणार. याच्यातला कोणताही पार्ट्स गेला तर तो तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळणार, त्याचा लेबरही.
सगळे पार्ट आहेत.
हो
तर हे बघा मित्रांनो, इंजन पार्ट्स आहेत. या ठिकाणी सरांचं असं मत आहे, हे जर तुम्ही पॅकेज जर घेतलं आणि तुम्ही जर गाडीचे तीन वेळा सर्व्हिसिंग केली असेल शोरूमला, तर इलेक्ट्रिकल अँड मेकॅनिकल पार्ट्स हेही तुम्हाला या पॅकेजमध्ये तुम्हाला मिळणार आहे विदाऊट कॉस्ट, कुठल्याही एक रुपयाचा चार्जेस नाहीये.
नाही.
अजून काय सांगताल सर?
त्याच्यामध्ये बघा, जे सेन्सर आहेत बी एस सिक्स गाड्यांमध्ये जास्त करून त्याच्यात प्रॉब्लेम येतो, तर त्यांच्यासाठी हा जास्त फायदा आहे. कारण की इथे बघा, ह्याच्यात हे सगळे सेन्सर आहेत.
बरोबर,
हे जे सेन्सर युनिट आहे, फ्युएल पंप आहे, टाटा सोलोनाइड आहे, ए सी जी ए सेन्सर आहे, हे सगळे सेन्सर ई सी एम, ह्याची कॉस्टच आहे पाच हजार सातशे चौदा रुपये. म्हणजे एखाद्या कस्टमरचं जर हे जर पार्ट गेला तर ह्याच्यासोबत त्याला लेबर कॉस्ट पण लागणार प्लस.
म्हणजे कमीत कमी आठ ते नऊ हजार जाणार म्हणजे जाणारच आहे.
हो, जाणार. आणि इंजिनचा जर खर्च निघाला तर पंधरा हजार रुपयेपर्यंत जाऊ शकतो, कमी जास्त त्याच्यात होऊ शकतो. जर तुम्ही जर हे जर घेत घ्याल तर त्याच्यात पंधराशे रुपयामध्ये तुमचे दीड हजार वाचतात. आणि असं नाही आहे की एकदा तुम्ही वॉरंटी क्लेम केली की त्याच्यानंतर तुम्ही परत नाही करू शकत, तुम्ही प्रत्येक वेळेस करू शकता तुमच्या गाडीमध्ये प्रॉब्लेम येईल तेव्हा.
तर मित्रांनो हे बघा, आता आपल्या गाडीला जो आपला प्रॉब्लेम आलेला आहे सेन्सर इश्यूचा, तो आहे एकदम मॅग्नेटिक कॉईल. तर एक मिनिट, हे आहे मॅग्नेटिक कॉईल. तर हे मॅग्नेटिक कॉईलचा आपल्याला प्रॉब्लेम आलेला आहे. मला एक क्लिअर करायचं आहे, ही कॉईल आहे चांगली, परंतु या ठिकाणी सेन्सर आहेत, बरोबर आहे सर? हे दोन सेन्सर आहेत.
हो.
हे सेन्सर टाकण्यासाठी मला साडेतीन ते चार हजार मोजावं लागणार आहे. याबद्दल सर तुमचं काय म्हणणं आहे? काय वाटतं बरं, काय करायला पाहिजे?
ॲक्च्युली कसं माहिती आहे का, नाही कसं माहिती आहे का, जिथून तुम्ही गाडी घेतली त्यांनी तुम्हाला प्रॉपर जर गाईडलाईन्स दिल्या असत्या तर तुम्हाला आज हा इश्यू आला नसता त्याच्यामध्ये.
बरोबर आहे,
कारण की आता कसं माहिती आहे का, आपल्याकडे जर वॉरंटी नसेल तर आपण जरी कंपनीला हा पार्ट पाठवला तर ते तिथून ते रिजेक्ट करणार, कारण की तुमची गाडी वॉरंटीमध्ये नाही आहे.
बरोबर आहे, नक्कीच सर.
हां, तर मग ह्याचे चार्जेस तुम्हाला तर पे करावं लागतील, पण जर आपल्या शोरूमकडून जेवढं होईल तुम्हाला आपण तेवढी हेल्प तुम्हाला सहकार्य करू, जेवढं काही करता येईल आपल्याला.
Thank you sir, thank you. खूप छान माहिती दिली तुम्ही. तर मित्रांनो सर thank you. काय नाव सर तुमचं म्हणले?
किशन भोरे.
सरांनी खूप चांगली माहिती दिली. तर हा व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे काय आहे की ज्या ठिकाणी तुम्ही बेसिक्स गाडी घेता त्या टायमिंगला मित्रांनो ही माहिती तुम्हाला मिळावी आणि तुमचे खिशातले पैसे जाऊ नये म्हणून हा मी व्हिडिओ केला. तर व्हिडिओ करण्याचं कारण तेच होतं माझं की नक्की व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गाडीची टाइम टू टायमिंग सर्व्हिसिंग करा आणि नवीन गाड्या असतील तर विचारा मॅनेजरला की या ठिकाणी बाबा कोणते पॅकेज आम्ही घेऊ, जेणेकरून त्या बेसिक ज्या गाड्या आहेत ह्या सेन्सर असतात. कधी तुम्ही बाहेर कुठे फॅमिली घेऊन गेला तर गाडी जर बंद पडली तर तुम्हाला गाडी उचलून घेऊन यावं लागणार आहे, तुम्हाला कोणीही त्या गॅरेजला तुमची गाडी नीट करणार नाही शोरूम शिवाय. तर मित्रांनो धन्यवाद.